Hello dear all my friends, स्वागत आहे आपलं संतोष कानाडचे मॅथ्स अँड रिझनिंगवरती. विद्यार्थी मित्रांनो बघा, ऑनलाईन फॉर्मबद्दल बरेचशा विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम होता, त्याबद्दल आपण सेशन ठेवलेलं. एक जस्ट फक्त एक सांगायचं आहे की जे स्वतःहून फॉर्म भरताय त्यांनी स्वतःहून फॉर्म भरायचा आहे आणि जे विद्यार्थी सायबर कॅफेमधून भरायचं असेल त्यांनी तिथून भरायचं आहे, कारण ज्यांना चांगलं परफेक्ट फॉर्म भरायचं असेल त्यांनी स्वतः भरू शकता, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, व्हिडिओला तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, येस. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला वेबसाईट ओपन करायची आहे. वेबसाईटचं अगोदर तुम्हाला सगळ्यात माहिती सांगतो. पहिले एक ऑनलाईन भरतीचा फॉर्म भरण्यासाठी पोलीस भरती 5 मार्च ते 31 मार्च या दरम्यान फॉर्म असेल. ओपन कॅटेगरी 450 रुपये फीज आहे. मागास वर्ग प्रवर्ग म्हणजे अदर कॅटेगरी किंवा जे काय असेल त्यांना 350 रुपये फीज असणार आहे. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला वेबसाईट वापरायची ही police recruitment 2024.mahit.org. Okay, तुम्हाला या गुगल क्रोमवरून तुम्ही फॉर्म भरू शकता. गुगल क्रोम है ना, बघा गुगल क्रोम किंवा मोझिला फायरफॉक्स या दोनपैकी एकचं युजर म्हणजे एक तुम्हाला याचा वापर करायचा आहे. एक तर गुगल क्रोमचं करायचं किंवा मोझिला फायरफॉक्सचं करायचं, फायरफॉक्स. ओके, त्यावर जाऊन तुम्ही ही लिंक टाकायची आणि त्या पद्धतीने तुमच्याकडं असं एक फर्स्ट पेज ओपन होईल. फर्स्ट पेज ओपन झालं की तर नाव नोंदणी करा आपलं खातं नसल्यास, त्यावर क्लिक करायचं आहे. हे जे बाकीचं असणार आहे हे नंतरचं काम आहे आपलं. यावर नाव नोंदणी करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे बरोबर. ओके, त्यावर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेज तुमचं ओपन होईल. आपलं नाव नोंदणी करा असं म्हटल्यानंतर नेक्स्ट पेज ओपन होईल. रजिस्ट्रेशन करा असं इंग्लिशमध्ये असेल. ते ओपन झाल्यानंतर तुमचं इथं बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं. यामध्ये स्टेप बघितलं तुम्ही किती, तर फॉर्म भरण्याच्या स्टेप इथं दिलेल्या तुम्हाला. सगळ्यात पहिले रजिस्ट्रेशन करायचं, पुन्हा लॉग इन करायचं, पुन्हा अर्ज करायचा आणि सगळ्यात शेवटी फीज पे करायची. म्हणजे अशा 4 स्टेप तुम्हाला करायचे आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. काही अडचण असेल तर तुम्ही अधिक माहितीवर जाऊन क्लिक करू शकता. जाहिरात बघायची असेल तर बघू शकता, महत्त्वाची सूचना असेल तर ती पण बघू शकता. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, उमेदवाराची नोंदणी असं तुम्हाला इथं दिलेलं आहे. ओके, उमेदवाराची नोंदणी. ओके, येस, तर आता बघा इथं युजर नेम तुमचं टाकायचं आहे, युजर नेम, ईमेल ID जो काय असेल तो, पासवर्ड निवडा असं म्हणलेलं आहे. यावरती तुम्हाला पासवर्ड स्वतः निवडावा लागणार. जो पासवर्ड तुम्ही टाकला ते व्यवस्थित लिहून घ्या, कारण की दोन्ही ठिकाणी तो पासवर्ड टाकायचा आहे तुम्हाला इथं, है ना, क्रॉस चेक करण्यासाठी. पासवर्ड जो तुम्ही निवडला तो तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे, कारण की ते पासवर्ड तुम्हाला नंतर लॉग इन करण्यासाठी कामा येणार आहे. पासवर्ड असं टाकायचा जो तुमचा ओळखीचा असेल थोडाफार. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. युजर नेम किंवा ईमेल ID इथं टाकायचं तुम्हाला, पासवर्ड टाकायचा आहे, मोबाईल नंबर जो चालू आहे तो ठेवायचा आहे, कार्ड बंद पडेल असा नंबर टाकायचे नाही तो. ओके, स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं पूर्ण नाव इथं टाकायचं आहे तुम्हाला, पूर्ण नाव देवनागरीमध्ये ते ऑलरेडी येऊन जाईल तुम्ही इंग्लिशमध्ये टाकल्यावर. ओके, इथं पूर्ण नाव देवनागरीमध्ये, तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, आधार नंबर इथं कंपल्सरी आहे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर इथे यावर क्लिक करायचं आहे, I have read instruction, आणि हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा याच्यामध्ये टाकायचा तुम्हाला आणि रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मेल येईल. ओके, तुमच्या मेलवरती जो मेल ID टाकलेला तुम्ही त्यावरती एक मेल येईल, त्यावर मेलवर तुम्हाला फक्त व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे, व्हेरीफाय म्हणून, किंवा तुम्हीच आहात आणि तुम्हीच फॉर्म भरला आहे, या लिंकवर जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय होऊन जाईल ते. ओके, रजिस्ट्रेशन झालेलं तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. पुन्हा तुमचा फॉर्म तुम्हाला या वेबसाईटवर येऊन पुन्हा यामध्ये यायचं आहे. आता इथं नाही जायचं तुम्हाला, इथं तुमचा युजर ID किंवा मेल ID जो आहे तो टाकायचा आहे आणि पासवर्ड तुम्ही जो टाकला तो मागच्या याच्यामध्ये तो पासवर्ड टाकायचा आहे, प्लस हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा इथं तुम्हाला टाकायचा आणि लॉग इन करायचं आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर सगळे इथं ओपन होऊन जाईल, आधार कार्ड तुम्ही जे पहिले याच्यात टाकलं होतं ते. ओके, यस. त्यानंतर समोर जायचं आहे, समोरचे वैयक्तिक तपशीलमध्ये जायचं तुम्हाला. वैयक्तिक तपशीलमध्ये तुम्हाला स्वतःचं नाव इंग्लिशमध्ये, तर वडिलांचं नाव आडनाव इंग्लिशमध्ये, आईचं नाव टाकायचं इथं, स्वतःचं नाव देवनागरी. जसं जसं तुम्ही वरती टाकाल तसं तसं ते मराठीमध्ये येऊन जाईल. 4 स्टेप इथं वापरायचे आपल्याला, 4 म्हणजे 5, आरक्षण, त्यानंतर संपर्क, इतर तपशील आणि शैक्षणिक तपशील आणि स्टार्टिंगला वैयक्तिक तपशील, म्हणजे असे 5 स्टेप तुम्हाला क्रॉस करायचे आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ओके, समजलं? येस. बघा त्यानंतर हे आपलं झालं इथंपर्यंत. त्यानंतर पद निवडायचं तुम्हाला, सिलेक्ट कॅटेगरी कोणतं पद याच्यात आणि घटक पण निवडायचं आहे. ओके, पद निवडत असताना तुम्हाला इथे दिलेलं आहे की पोलीस कॉन्स्टेबलसाठी फॉर्म भरायचा आहे, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी भरायचा आहे, की police constable SRPF, police bandsman, है ना, प्रिसन कॉन्स्टेबल, यापैकी कोणत्या याच्यात तुम्हाला फॉर्म भरायचा त्यावर क्लिक करायचं. इथं घटकवर क्लिक करायचं आहे, है ना. घटक म्हणजे तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे. ओके, त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म टाकायचा आहे, कोणत्या पोस्टचा फॉर्म टाकायचा व्यवस्थित बघायचं आहे. कॉन्स्टेबलसाठी कुठं टाकायचा आहे, SRPFसाठी कुठं फॉर्म टाकायचा आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ओके, येस. नंतर हे व्यवस्थित निवडायचं तुम्हाला, हे पण व्यवस्थित निवडायचं, इथं पण फॉर्म कुठं भरायचं ते व्यवस्थित निवडायचं आहे. ओके. बाकीचं मग तुम्ही अंशकालीन आहात का, नसेल तर नाही करायचं. माजी सैनिक असाल तर होय करायचं, नसेल तर नाही. भूकंपग्रस्त असेल तर हो किंवा नाही. या बाकीच्या गोष्टी तुम्हाला मग माहीत असेल. ओके. यामध्ये महत्त्वाचं काही नाही. तुम्ही जर स्पोर्ट पर्सन असाल, प्रकल्पग्रस्त असाल, पोलीस पाल्य असाल, यापैकी कोणत्याही आरक्षणाचं तुम्ही घेऊ इच्छित असाल तर त्यावर होय असेल तर हो, नसेल तर नाही. आणि ज्या प्रवर्गातून तुम्हाला फॉर्म भरायचं तिथं कॅटेगरी निवडायची OBC. तुम्ही फॉर्म भरत असाल तुम्हाला OBC निवडायचं आहे. त्यानंतर बघा, आता भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणणं सर माझ्याकडं कास्ट व्हॅलिडिटी नसली तर चालेल का? बघा, तुम्ही जर कॅटेगरीचं निवडलं तर इथं मग जावक क्रमांक, जात प्रमाणपत्राची माहिती तुम्हाला तिथं टाकावं लागेल. तो नंबर असतो तो कधी घेतलेले ते पण घ्यावं लागेल. शिक्षण म्हणजे इथं तुम्हाला याचा अर्थ तुम्हाला इथं नंबर टाकावा लागणार आहे. जावक जात जे कास्ट जात प्रमाणपत्र म्हणलेलं इथं कास्ट सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो कधी इश्यू केलं ते. शिक्षण काय झालेलं तुमचं, उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा आहे, 10वीचं काय असेल ते. ओके. त्यानंतर जन्मदिनांक टाकायचा आणि वय इथं ऑटोमॅटिक काउंट होऊन जाईल. पुढील पृष्ठावर क्लिक करायचं आहे. सिस्टमॅटिक बघायचं सगळं. ओके. त्यानंतर संपर्क तपशील येईल. संपर्क तपशीलमध्ये तुम्हाला तुमचं जो परमनंट ॲड्रेस आहे तोच टाकायचा आहे. टेम्पररी असेल तर टेम्पररी दोन्ही टाकू शकता तुम्ही, परमनंट आणि टेम्पररी. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे है ना. बाकीचं काही सांगायचं काम नाही तुम्हाला. बाकी इतर तपशीलमध्ये तुम्हाला कास्ट काय असेल, जात, पोटजात, शासकीय निमशासकीय सैन्य दलात सेवेमध्ये आहेत का, है ना, महाराष्ट्राचे डोमिसाईल सर्टिफिकेट हो, है ना, कर्नाटकचे आदिवासी नाही, काय असेल ते. Okay, yes. त्यानंतर ज्या ज्या समांतर आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता तो प्रवर्ग, ओके, है ना, त्यामध्ये तुम्ही खेळाडू असाल किंवा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन आहे ना, माजी सैनिक, पोलीस पाल्य, अनाथ, माजी सैनिकावर अवलंबून, मुलगा मुलगी पत्नी, 30% महिला आरक्षण. नंतर उमेदवार नॉन क्रिमिनलमध्ये मोडतो का, असेल तर हो, नसेल तर नाही, जे काय असेल ते. त्यामध्ये कोणते कोणते कॅटेगरीचे इतर इतर मागासवर्ग असेल, VJNT असेल, है ना, आणि प्रवर्गातील महिला उमेदवार. ओके, जे काय असेल ते तुम्ही बघू शकता इथं. नंतर पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता पूर्ण करीत आहात का, म्हणजे जी दिलेली तुम्हाला हाईट आणि जे काय असेल दिलेलं तुम्हाला ते तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी व्यवस्थित हे लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर वैद्यकीयदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात का हे पण बघायचं आहे. होयवर क्लिक करायचं आहे. आपल्याकडे C या प्रकारातील NCC प्रमाणपत्र आहे का, असेल तर हो. आपल्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे का, ओके, जे काय असेल ते तुम्ही ज्याच्यासाठी फॉर्म भरता ते व्यवस्थित सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, असं त्याचा मिनिंग होतो. नसेल तर कार्यक्रम तुमचा होणं म्हणजे इथं फॉर्म लागणार नाही, लक्ष ठेवायचं आहे. ओके. त्यानंतर तुमचं शैक्षणिक तपशीलमध्ये आपण पदवीधर आहात का, असेल तर हो, नसेल तर नाही, है ना. पोस्ट ग्रॅज्युएशन आहे का, नाही, असेल तर हो, नसेल तर नाही. पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापनेवर मुलाखत घेऊन करार पद्धतीने काम करण्यास इच्छुक आहात का? हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे इथं. समजा तुमचं जर पोलीस भरतीमध्ये पोलीस शिपाई पदा तिथं निवड झाली नसेल तुमची अंतिम यादीमध्ये, तर ते आहे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ है ना, यामध्ये मुलाखत घेऊन तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेण्यात येईल. त्यासाठी तुम्ही तयार आहात का? असेल तर हो, नसेल तर नाही. हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे इथं. ओके, हे व्यवस्थित बघायचं आहे, अर्जाचं पूर्ण म्हणजे जतन करायचं आहे आणि तुम्ही व्यवस्थितरित्या फॉर्म भरला आहे असं तुम्हाला एक येऊन जाईल ना, मेसेज येऊन जाईल. ओके, फॉर्म सबमिट केल्यानंतरचा एक टोकन नंबर येईल, तो टोकन नंबर तुम्हाला स्क्रीनशॉट करून घ्यायचा आहे. टोकन नंबर पुन्हा टाकायचा तुम्हाला है ना, पुन्हा ओपन करायचं आहे, पूर्ण अर्ज बघायचा आहे, ॲप्लिकेशनची प्रिंट, त्यानंतर तुम्हाला समोर अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करायची, छायाचित्र आणि स्वाक्षरी. ओके, ते तुम्हाला अपलोड करायचं व्यवस्थित. ते साईज बघा, रुंदी 160 पिक्सेल असेल आणि उंची असेल 200 ते 212 पिक्सेलमध्ये. ओके, इथं त्यांनी दिलेलं आहे. ओके, छायाचित्राचं 5 KB ते 20 KBमध्ये असावा आणि 120 160 पिक्सेल ते 200 212मध्ये असावा. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, जर फॉर्म तुम्ही घरी भरत असाल तर, सायबर कॅफेमध्ये भरत असाल तर काही अडचण नाही. ठीक आहे, तर हे फॉर्मचं आहे बरोबर. टोकन क्रमांक इथं टाकायचा, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दाखवेल. परीक्षा शुल्क भरण्यासाठी तुम्ही ऑनलाईन भरू शकता. ऑनलाईन भरण्यासाठी तुम्हाला debit card, credit card, wallet, net banking, IMPS एवढ्या सगळ्या गोष्टी आहे. यस, समजलं? ठीक आहे. आणि ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायची, स्पेशल मॅथ्स रिजनिंगची आपली बॅच स्टार्ट होते, त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ओके, किंवा कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. ओके, काही अडचण असेल तर. येस, व्हिडिओ आपण नेक्स्ट सेशनला, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायचं आहे. Thank you.